सलग 6 वर्षापासून 12वी बोर्ड व CET, NEET, JEE entrance एक्झामची चांगली तयारी करून खानापूर तालुक्यातून सर्वप्रथम विद्यार्थी घडवणारा एकमेव class Success Academy. IIT Powai मुंबईला जाणारा विट्याच्या इतिहासातील पहिलाच विद्यार्थी हा सक्सेसचाच. TFWS या सरकारी योजनेअंतर्गत प्रवेश मिळवून विद्यार्थ्यांची व पालकांची लाखो रुपयांची बचत करणारी एकमेव अकॅडमी सक्सेस अकॅडमी.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागूनही उमेदवार निश्चित नसल्याने सांगली जिल्ह्यात काँग्रेस, भाजपा, शेतकरी संघटनेचे वरिष्ठ नेते चांगलेच अस्वस्थ झाले असून ते व्हेंटिलेटरवर आहेत.
फळवावरच पाणी केव्हा मोती होईल का रे, जमिनीवरती उगा शोधसी आकाशाचे तारे. ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा, ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा.
सांगली जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली खरं, मात्र अजूनही कोणत्या पक्षाचा उमेदवार निश्चित झाला नसल्याने सगळीकडेच खिचडी झाल्याचे चित्र दिसत आहे. भाजपाकडून आतापर्यंत खासदार संजय काका पाटील यांचे नाव निश्चित समजले जात होते, मात्र सध्या माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांचे नाव पुढे येताना दिसत आहे. तर काँग्रेसमध्ये माजी मंत्री प्रतीक पाटील यांचे नाव निश्चित झाल्याचे वृत्त समजले, मात्र तेथेही ते उमेदवार नसून विशाल पाटील यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली आहेत. तर दुसरीकडे धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांच्या आजही वरिष्ठ पक्षाच्या नेत्यांसोबत बैठका सुरू आहेत. त्यांची भूमिका अद्याप अस्पष्ट आहे. म्हणजे एकंदरीत उमेदवार निश्चित नसल्याने सांगली जिल्ह्यातील प्रमुख नेते अस्वस्थच असल्याचे सध्या चित्र दिसत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.